नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत, प्रिया आणि अर्जुनचं जेव्हा बोलणं सुरू असतं तेव्हा प्रिया प्रतिमाला अगदी काहीही बोलत असते आणि ते ऐकून अर्जुन विचारात पडलेला असतो की ही तन्वी नक्की प्रतिमा आत्याचीच मुलगी आहे ना, म्हणजे ही असं कसं बोलू शकते प्रतिमा आत्याबद्दल आणि प्रतिमा आत्या हिची आई आहे. परंतु अर्जुन त्याकडे थोडंसं दुर्लक्ष करतो. प्रिया म्हणते की बघ ना, या सगळ्या गोष्टी ना मलाच भोगाव्या लागतात आणि मला माहिती आहे मी जरी काहीही बोलले ना तरी सगळे मला घरातले मलाच टार्गेट करणार. अर्जुन म्हणतो की हो, तू अगदी बरोबर आहेस, मी बघितलं ना की सगळेजण घरातले तुलाच तर टार्गेट करत होते तन्वी. खरं सांगू, मला खरंच तुझ्याबद्दल खूप वाईट वाटलं होतं, असं अर्जुन मुद्दाम त प्रियाला म्हणत असतो. तेव्हा प्रिया आता अर्जुनचा हात हातामध्ये घेते आणि रडण्याचं नाटक करत अर्जुनला म्हणत असते, अर्जुन खरं सांगू, कधी कधी मला इतकं एकटं वाटतं, इतकं एकटं वाटतं आणि मग मी विचार करायला लागते की खरंच जर तू माझ्या आयुष्यात नसता तर मी काय केलं असतं रे. अर्जुन म्हणतो की राईट, पण डोंट वरी, मी आहे ना आता. बघ, तुला जरी काहीही शेअर करावं असं वाटलं तर तू बिनधास्तपणे माझ्याशी शेअर कर. प्रिया म्हणते की अर्जुन तुला माहिती आहे, अरे मला असं वाटलं होतं की आई जर आली ना तर मला आईसोबत निदान बोलता तरी येईल, पण कसलं काय, तिच्यासोबत ते डमशेल खेळणं ना फक्त आणि फक्त sayali लाच जमतं. अर्जुन मनात विचार करत असतो की काय मुलगी आहे ही आणि स्वतःच्या आईबद्दल अशी बोलतीये, जाऊ दे आता हिच्या रुडनेसचा मला वापर करून घ्यायला हवा. मग अर्जुन प्रियाला म्हणतो की अगं जाऊ देत ना, मी आहे ना, मी मला तुझ्या कुठल्याही गोष्टी सांगू शकते, तुझं मन माझ्यासमोर हलकं करू शकते आणि जितकं मला आठवतंय तर तितकी तुझी कोणासोबतच जास्त फ्रेंडशिप नव्हती. मग आश्रमात असताना तू तुझ्या मनातलं कोणाशी जास्त शेअर करायचीस? विलास काकांसोबत तू शेअर करायची का? आता विलासचं मध्ये नाव घेतल्यामुळे प्रिया मात्र अर्जुनकडे बघू लागते आणि अर्जुनला नक्की काय म्हणायचंय असं प्रियाला प्रश्न पडतो. मित्रांनो, जर तुम्ही व्हिडिओ बघतच असाल तर प्लीज व्हिडिओला लाईकसुद्धा करा, कारण लाईक करण्यासाठी काही वेळ नाही लागत आणि तुमचा तो लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. इकडे मैपत, साक्षी आणि नागराज तिघही रूममध्ये असतात. मैपत दारू पित असतो आणि म्हणत असतो की वा नागराज वा, याचा अर्थ सुभेदारांच्या घरी गणपती बसत असताना प्रियाने चांगलीच माती खाल्लेली दिसते. नागराज म्हणतो की अरे वा, आमची प्रिया का आता ती आमची कधीपासून झाली ती, म्हणजे तिने आता एवढी माती खाल्ली म्हणून ती आमची प्रिया. एरवी तर तुम्ही तिला डोक्यावर घेऊन नाचता ना, त्याचं काय करणार? साक्षी म्हणते की आम्ही नाही तिला डोक्यावर घेऊन नाचत, फक्त ती तन्वी म्हणून काम करतीये, तन्वी म्हणून आम्हाला तिची गरज आहे म्हणून तिची तेवढीच आम्ही गय करतो. तर तिचं हे असलं वागणं कोण सहन करेल? खऱ्या तन्वीला झोपेच्या गोळ्या द्यायला गेली आणि स्वतःच त्या झोपेच्या गोळ्या घेतल्या आणि झोपून राहिली. ह्या वागण्याला नक्की म्हणायचं तरी काय? एवढंच नाही तर देवासमोर सुद्धा तिने असे तमाशे केले.
महिपत म्हणतो की नागराज शेठ, जर हे सगळं असंच चालू राहिलं ना तर तिचा जो काही उपयोग आपल्याला होतोय ना तो सुद्धा संपून जाईल. आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगतोय की ह्या पोरीला जरा सांभाळा, नाहीतर ती स्वतःही डुबून मरेल आणि आपल्यालाही डुबवेल. साक्षी म्हणते की उथळ पाण्याला खळखळाट फार, खरं तर ही म्हण ना ह्या प्रियावरनच घेतली. अति बडबड, अति तोरा आणि काम काम मात्र शून्य. नागराज म्हणतो की नाही नाही, मी सुद्धा तिला खूप समजावलं, खूप म्हणजे खूप समजावलं, परंतु त्या पोरीला मात्र अक्कलच येत नाही. अरे त्या पोरीमध्ये अगदी पाच पैशाची सुद्धा अक्कल नाहीये. महिपत तू एक काम कर ना, तूच समजाव ना तिला आणि तिला जरा समजून सांग की मानेवर जे डोकं आहे त्या डोक्याचा जरा वापर करत जा म्हणून. महिपत म्हणतो की नाही नाही नाही, हिला ना आता अद्दल घडवायलाच पाहिजे. साक्षी जरा माझा फोन दे. मग साक्षी आता अण्णांकडे त्यांचा फोन देते आणि त्यावेळी आणि त्याचवेळी महिपत आता प्रियाला कॉल करतो. तर इकडे प्रिया त्यावेळी अर्जुन सोबत बोलत असते. अर्जुन प्रियाला विचारत असतो की सांग ना, आश्रमात असताना तू नक्की कोणाशी बोलायची, कोणाशी शेअर करायची गोष्टी. मग प्रिया म्हणते की अर्जुन अरे जेव्हा विलास काका आश्रमात आले ना तेव्हा. आता अर्जुन खूप एक्सायटेड असतो पुढच्या गोष्टी ऐकण्यासाठी, परंतु त्याच वेळी मध्ये फोन वाजतो. प्रिया आता फोन घ्यायला जाते तेव्हा अर्जुन म्हणतो की अगं जाऊ दे ना फोनचं, तू काहीतरी बोलत होती ना विलास काकांबरोबर शेअर करायची, काय सांगत होतीस? तेव्हा प्रिया त्याला म्हणते की अरे माझा फोन वाजतोय, थांब ना मला फोन घेऊ दे. अरे कोणाचा तरी महत्त्वाचा कॉल असेल. तेव्हा अर्जुन म्हणतो की त्यात काय एवढं महत्त्वाचं, महत्त्वाचं तर हे आहे ना, मनाचं जास्त महत्त्वाचं आहे, फोनचं काय, फोनचं तू कधीही घेऊ शकते. अर्जुन आता फोन घेण्यासाठी चाललेला असतो, महिपतचा कॉल येत असतो. तर प्रियाला सुद्धा काही वाटत नाही, अर्जुन तिच्या फोनला हात लावणार असतो, परंतु एकदम प्रियाच्या लक्षात येतं की जर महिपत आणि साक्षीचा कॉल असेल तर तर अर्जुन माझी शंभर टक्के वाट लावणार. मग प्रिया लगेचच मागे फिरते आणि अर्जुन फोन घ्यायला जातो, परंतु तो तोपर्यंत रिंग आता बंद झालेली असते. मग प्रिया आता घाबरतच तिचा फोन अर्जुनच्या हातातून काढून घेते आणि अर्जुनला विचारते की कोणाचा फोन होता, तू नाव वाचलंस का? अर्जुन म्हणतो की नाही ना, मी फोन घेण्याआधीच तो कट झाला. तर प्रिया जेव्हा चेक करते की तिला कोणाचा कॉल आलेला आहे ते बघून तर प्रियाला खूप मोठा धक्का बसतो, कारण महिपतचाच कॉल असतो. आणि आता मात्र अर्जुनने जर महिपतचा कॉल तिला आलेला बघितलं असतं तर किती मोठा प्रॉब्लेम क्रिएट झाला असता हे फक्त प्रियालाच माहीत असतं. प्रिया पूर्ण घाबरलेली असते. अर्जुन प्रियाला विचारतो की काय झालं, कोणाचा फोन होता आणि तू एवढी टेन्शनमध्ये का दिसतीयस? प्रिया म्हणते की अरे काही नाही, मैत्रिणीचा फोन होता माझ्या, आणि उद्या ना आम्हाला असाइनमेंट द्यायची आहे ना, आणि गणपतीच्या ह्या पिरियडमध्ये तर मी विसरूनच गेले होते गोष्टी, आणि त्याच गोष्टीची आठवण करून देण्यासाठी तिने मला कॉल केला असेल. मी एक काम करते, मी लगेच तिला फोन करून येते, असं म्हणून प्रिया तिथून निघून जाते. अर्जुन मागे म्हणत असतो की काय अँटिक पीस आहे ही, हिला काहीच कसं वाटत नाही गोष्टींचं आणि ही अशी कशी काय बोलू शकते. ठीक आहे, म्हणजे फोनचं तिचं असाइनमेंटचं काम असू शकतं, परंतु आत्या स्वतःची आईबद्दल अशी कशी काय बोलू शकते ही? हे नक्की काय चाललंय ना मला काहीच कळत नाही. तर इकडे sayali आता रूममध्ये चाललेली असते, त्याचवेळी तिथे प्रिया येते.
प्रिया sayali ला म्हणते की काय झाली का मग, माझ्या आईची सेवा करून झाली असेल तुझी आता. मी एकदाही तुझ्या नवऱ्याच्या खोलीमध्ये गेलेलं तुला चालत नाही, मग सारखे सारखी तू माझ्या आईच्या खोलीत का जात असतेस ग? मग sayali प्रियाला म्हणते की प्रिया, हे दोन विषय वेगळे वेगळे आहेत हा, आणि नात्यांची गल्लत अजिबात करू नकोस. आणि प्रतिमा त्या सकाळपासून काम करत होत्या, त्या दमल्यात की काय हे बघायला गेले होते. प्रिया तिला विचारते की हे सगळे प्रकार सिद्ध करून तुला नक्की काय सिद्ध करायचंय ग? तुला हेच सिद्ध करायचंय ना की कशा प्रकारे तुलाच माझ्या आईची सगळी काळजी आहे आणि मला मात्र आईची काहीच काळजी नाही म्हणून. मग sayali प्रियाला विचारते की सांग ना, मग तुला आहे का पर्वा या सगळ्या गोष्टीची? तुला किंचित तरी पर्वा आहे का? जर तुला तुझ्या आईची थोडीशी जरी पर्वा असती ना तर तू त्यांना असं घाबरवलंच नसतं. प्रिया म्हणते की मी घाबरवलेलं नाहीये, मला फक्त माझा अधिकार हवा होता. sayali प्रियाला म्हणते की प्रिया, जे तुझं आहे ते तुझ्याकडे येणारच आहे, परंतु मला आता शंका वाटते की तुला या घरातले स्वीकारतील की नाही. तरी नशीब मी अजून घरातल्यांना सगळ्यांना सांगितलेलं नाहीये की तूच मला खाली ढकललं होतं, अगदी यांना सुद्धा नाही. तेव्हा प्रिया म्हणते की आता तो विषय संपलाय ना, पुन्हा पुन्हा कशाला त्याच त्याच गोष्टीवर बोलतीयस ग? sayali प्रियाला म्हणते की प्रिया, असे विषय एवढ्यात संपत नसतात आणि तुझ्या ह्या वागण्याचा तुलाच खूप मोठा त्रास होणार आहे. आज तू जे काही वागली आहे ना त्याचा काय परिणाम झालाय तुला कळतंय या सगळ्या गोष्टीचा? तेव्हा प्रिया म्हणते की अजून काय परिणाम होणार आहे, इतका ओरडा तर खाल्लाय ना मी. sayali म्हणते की अगं फक्त एवढंच नाही प्रिया, प्रतिमा आत्यांना तू त्यांची मुलगी वाटतच नाहीयेस आणि त्यांनी मला तसं सांगितलं सुद्धा आहे. प्रिया हे बघ, मी तुला ताकीद देतेय की तू योग्य वेळेत जागी हो, नाहीतर एवढे कष्ट करून तुला तुझी आई भेटलीये, परंतु तू तुझ्या मूर्खपणामुळे तिला पुन्हा गमावून बसशील. एवढं बोलून sayali तिथून निघून जाते. तर प्रिया घाबरलेली असते, मनात विचार करत असते की बापरे, आता खानाखुना करून ही प्रतिमा एवढं बोलायला लागली आणि मी तिची मुलगी नाहीये हे तिला का वाटलं असेल? आता तिला सगळं काही खरं कळलं की काय? आणि आता मी काय करू, काय करावं काहीच कळत नाहीये. प्रिया खूप घाबरलेली असते. त्याच्या वेळी sayali ही बेडरूममध्ये बसलेली असते आणि विचार करत असते. त्याचवेळी arjun तिथे येतो आणि sayali ला विचारतो की काय झालं मिसेस sayali, तुम्ही कसला एवढा विचार करताय? मग sayali अर्जुनला म्हणते की सर, मला तर फार अस्वस्थ झाल्यासारखं वाटतंय. प्रतिमा त्यांच्या खोलीत गेले होते त्यांना बघायला, परंतु तेव्हा मात्र त्या माझ्याशी असं काहीतरी बोलल्यात ना की ते फार अनपेक्षित होतं. arjun विचारतो की म्हणजे म्हणजे नक्की काय झालं? तर मग sayali आता घडलेला प्रकार सांगू लागते की कशा प्रकारे प्रतिमा आत्यांनी खानाखुणा करून मला हे सांगितलं की तन्वी त्यांची मुलगी नाहीये आणि जर मला जर मुलगी असती तर ती तुझ्यासारखी असती, तन्वीसारखी नाही. मग sayali अर्जुनला विचारत असते की सर, मला एक गोष्ट कळत नाही की प्रिया ही तन्वी नाहीये असं का वाटलं असेल प्रतिमा आत्यांना? arjun म्हणतो की अच्छा, म्हणजे आता आत्यांना सुद्धा हेच वाटतंय. तर sayali विचारते की आत्यांना सुद्धा हे वाटतंय म्हणजे?
अर्जुन म्हणतो की म्हणजे मिसेस sayali, मला सुद्धा या गोष्टीवर स्ट्रॉंग डाऊट आहे, मला सुद्धा संशय येतोय की ही तन्वी खरंच प्रतिमा आत्याची मुलगी आहे की नाही. sayali म्हणत असते की परंतु अहो आपल्या सगळ्यांना माहिती आहे, यात शंका येण्यासारखं काय आहे, आपल्याला चांगलं माहिती आहे की ती रविराज आणि प्रतिमा आत्याचीच मुलगी आहे. अर्जुन म्हणतो की मग प्रतिमा आत्याची मुलगी इतकी क्रूर कशी काय असू शकते? तुम्ही मागाशी बघितलं ना की ते आरतीचं ताट आत्याच्या अंगावर सांडू शकलं असतं, त्यामुळे आत्या भाजली सुद्धा असती, परंतु ती थांबली का? नाही थांबली. अहो मिसेस sayali, त्या तन्वीला काहीच वाटत नाहीये या सगळ्या गोष्टींचं. मी आता तिच्या रूममध्ये गेलो होतो तेव्हा ती मला म्हणाली, तेव्हा sayali म्हणते की काय म्हणाली, मधुभाऊंबद्दल काही बोलली का? अर्जुन म्हणतो की नाही, मधुभाऊंबद्दल काही बोलली नाही, परंतु प्रतिमा आत्याबद्दल बोलली आणि मला म्हणत होती की आई भाजली नाही ना, फक्त ताट तर पडलंय ना, आणि मग ती भाजली नाहीये तर आणि जरी ताटही तिच्या अंगावर पडलं असतं तर काय फरक पडतो या सगळ्या गोष्टीचा? आणि सतत आईला प्रोटेक्ट करण्यासाठी ती काय लहान मुलगी आहे का? मला सांगा मिसेस sayali, स्वतःच्या आईबद्दल असं इमोशनलेस कोण असतं? प्रिया म्हणते की अहो सर, परंतु तिचा स्वभाव लहानपणापासून असाच आहे. अर्जुन म्हणतो की हो मला माहिती आहे, परंतु आता तिला तिची आई नव्याने भेटली आहे, मग तिने असं वागणं योग्य आहे का? एकदा तुम्ही तुमच्याकडे बघा की तुम्ही प्रतिमात्याची किती काळजी घेतात आणि तन्वी त्यांची मुलगी असून सुद्धा प्रतिमात्याकडे जातही नाही. तेव्हा sayali म्हणते की नाही, जाते ती प्रतिमात्याच्या रूममध्ये, परंतु तिची विता-, विचारण्याची पद्धत जरा वेगळी आहे. मी एक दोन वेळा जेव्हा प्रतिमात्याच्या खोलीत गेले होते तेव्हा मी बघितलंय. आणि मग घडलेला प्रकार sayali अर्जुनला सांगू लागते की ज्यावेळी ती प्रतिमा आत्याच्या रूममध्ये गेली होती तेव्हा प्रिया ऑलरेडी प्रतिमा आत्याशी बोलत होती आणि अशा पद्धतीने धमकावून बोलत होती की त्यामुळे प्रतिमा आत्या खूप घाबरली होती. मी तिला सांगण्याचाही प्रयत्न केला, परंतु तरीसुद्धा प्रिया काहीच ऐकत नव्हती. खूप रागात प्रतिमा आत्याशी बोलत होती आणि हे लॉकेट बघून सांग मला की मीच तुझी मुलगी आहे की नाही असं खूप प्रेशराईज करत होती. आणि मग मला ते सहन झालं नाही आणि मी तिच्या कानाखाली ठेवून दिली. ही सगळी गोष्ट sayali अर्जुनला सांगत असते. अर्जुन म्हणतो की हेच हेच त्या प्रियाचं क्रूर वागणं, मला ही गोष्ट तुम्ही आधी का नाही सांगितली? sayali म्हणते की कारण सर, तिच्या अशा स्वार्थी वागण्याची मला लहानपणापासून सवय आहे, परंतु तिच्या ह्या वागण्याचा प्रतिमा आत्यांना त्रास झाला म्हणून तर मी तुमच्याकडे हा विषय काढला. अर्जुन म्हणतो की मिसेस sayali, खरंच हे फार सिरियस आहे. sayali म्हणते की सर जाऊ द्यात, आपण एवढा विचार नको करायला या सगळ्या गोष्टीवर, तिचं वागणं कधीच बदलणार नाही, ती आहे अशीच राहणार आहे. चला बरं तुम्ही झोपून घ्या. तेव्हा अर्जुन मात्र तिथेच उभा असतो. sayali म्हणते की सर अहो झोपून घ्या. अर्जुन म्हणतो की मिसेस sayali, प्रश्न फक्त तिचा किंवा आपला नाहीये. sayali विचारते की म्हणजे? तेव्हा अर्जुन म्हणतो की मिसेस sayali, मला आता खात्री वाटायला लागली आहे की तुमच्या आश्रमातली प्रिया मधुकर ही तन्वी किल्लेदार नाहीच आहे. ही गोष्ट ऐकून sayali ला तर खूप मोठा धक्का बसतो. अर्जुन sayali ला सांगत असतो की ती फक्त तसं वागण्याचं नाटक करतीये. sayali अर्जुनला म्हणते की सर अहो तुम्ही कुठलं टोक गाठताय? नाही, मला मान्य आहे की प्रिया प्रतिमा आत्यांसोबत नीट वागत नाहीये, पण म्हणून प्रिया ही तन्वी नाहीच आहे हे असं कसं काय तुम्ही म्हणू शकतात?
arjun म्हणतो की अहो मिसेस sayali, मी तुम्हाला क्लिअरली सांगतोय आणि मला ते क्लिअरली दिसतंय की ती तन्वी नाहीच आहे. लहान असताना तन्वी खूप प्रेमळ होती अहो आणि खूप स्वीट देखील होती, परंतु ही ही तन्वी नाहीच आहे, ही तन्वी असूच शकत नाही. मला तर वाटतं ही कुठली तरी वेगळीच मुलगी आहे. तेव्हा sayali अर्जुनला म्हणते की वा, मला आई सांगायच्या की लहान असताना तुम्ही कोणाच्या ना कोणाच्या खोड्या काढायच्या, आता तुम्ही खोड्या काढता का कोणाच्या? लहानपणी तुम्ही खूप रडायचे, आता रडतात का? तरी सुद्धा आता तुमच्या लहानपणाच्या सवयी बदलल्यात की नाही? मग तन्वी बदलू नाही शकत असं तुम्ही का म्हणताय? यावरून हे कसं काय आयडेंटिफाय होईल की तन्वी त्यांची मुलगी नाहीये म्हणून? तर arjun म्हणतो की मिसेस sayali काय झालंय तुम्हाला, तुम्ही त्या तन्वीची साईड घेताय का? sayali म्हणते की नाही, मी तिची साईड घेत नाहीये, परंतु मला तिचा स्वभाव चांगला माहिती आहे, मला तिचा स्वभाव माहिती आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. कदाचित ती आश्रमात आईवडिलांशिवाय वाढली आहे आणि म्हणून ती असं वागत असेल, तिच्यामध्ये कटुपणा वाढलाय. मग arjun sayali ला विचारतो की मग तुम्ही कुठे वाढलाय? मग तुम्ही सुद्धा तिथेच त्याच आश्रमात वाढलात ना? तुम्ही पण तिथे तुमच्या आईबाबांशिवायच होता ना? पण मिसेस sayali, तुम्ही एकदा स्वतःला बघा ना की तुम्ही किती वेगळ्या आहात, तुम्ही किती प्रेमळ आहात, किती समजून घेता सगळ्या गोष्टी. सिच्युएशन काहीही असू दे, परंतु तरीसुद्धा तुम्ही नीट आणि न चुकता ते हँडल करता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज जर तुम्हाला तुमची आई भेटली असती ना, तेव्हा तुम्ही तिच्यावर किती प्रेम केलं असतं हे मला नव्याने सांगायला नको. आणि एकदा तन्वीकडे बघा तुम्ही की तन्वीची आई तिला भेटली, परंतु त्याचं तिला काहीच नाही, ती किती स्ट्रेंज वागते. प्रिया म्हणते की सर, मला तुमचं म्हणणं पटतंय, परंतु त्यातून तुम्ही जो निष्कर्ष काढताय तो मला पटत नाही. प्रिया ही तन्वी नाहीये हा संशय तुम्हाला तुमच्या वकिली वृत्तीमुळे आलाय. arjun म्हणतो की नाही मिसेस sayali, मी फक्त तन्वीच्या सायकोलॉजीचा विचार करतोय, खरी तन्वी कशी वागेल याचा मी विचार करतोय आणि ही तन्वी ही तन्वी तर अतिशय अपोजिट वागते. नाही नाही, आता ही खरी तन्वी नाहीये हे आपल्याला प्रूव्ह करायलाच हवं. पण प्रूव्ह कसं करायचं हेच मला कळत नाहीये. म्हणजे महिपत आणि साक्षी विरोधातले एक एक पुरावे आपल्याला हळूहळू सापडताय, पण त्या खोट्या तन्वीचे पुरावे मिळवणं खूप कठीण आहे. sayali अर्जुनला म्हणते की सर पुरे करा हे सगळं आणि हे डोक्यातून काढून टाका की प्रिया ही तन्वी नाहीये. sayali अर्जुनच्या बोलण्याकडे इग्नोर करते आणि झोपण्याची तयारी करू लागते. arjun मनात विचार करत असतो की नाही, मिसेस sayali ना माझं बोलणं कधीच पटणार नाही, पण माझी खात्री मात्र पटली आहे, प्रिया स्वतःला तन्वी म्हणवते हा खूप मोठा स्कॅम आहे. मला आता हे प्रूव्ह करावंच लागेल. मला प्रिया ही तन्वी नाहीये हे प्रूव्ह करायचंय, पण कसं करू हे कळत नाहीये. मग त्याचवेळी अर्जुनला एक आयडिया सुचते. आता त्या गोष्टीवर अर्जुनला एक आयडिया सुचते आणि arjun आता प्रियाला तन्वी नाहीये हे पकडण्यासाठी एक आयडिया प्ले करणार असतो. इकडे महिपत हा नागराजला म्हणत असतो की माझ्या माणसांना मी चांगलंच ओळखतो, एक चिरकुट बाई त्यांना मारता आली नाही. आता ह्या प्रतिमाला जर ढगात पोहोचवायचं असेल ना तर दुसरी कुठली तरी शक्कल काढावी लागणार.
नाहीतर आता मलाच मैदानात उतरायला पाहिजे. हे ऐकून साक्षी तिथे येते आणि साक्षी टाळ्या वाजवत असते आणि म्हणते की मस्त अण्णा, खरंच अण्णा खूप छान प्लॅन आहे हा तुमचा. म्हणजे तुम्ही खरंच एक काम करा, तुम्ही जा आणि त्या प्रतिमाचा खून करा. आणि काय हो नागराज अंकल, म्हणजे जन्मठेपेच्या कैद्यांसाठी घरून डबा नेणं अलाउड आहे का? आणि जरी असेल तरी सुद्धा मी अण्णांसाठी डबा अजिबात घेऊन जाणार नाही, कारण आयुष्य जेलमध्ये काढण्याची हौस आहे ना त्यांना, तर त्यांची त्यांचीच फिटू देत. नागराज म्हणतो की अगं साक्षी तू नको टेन्शन घेऊ, तो काय स्वतः तिला मारायला जाणार आहे का, जाऊ देत ना, मला माहिती आहे महिपत एवढी मोठी रिस्क कधी नाही घेऊ शकत. साक्षी म्हणते की नाही नाही, प्रश्न हा नाहीये, खून अण्णांनी करू दे किंवा अण्णांच्या माणसांनी करू दे, दोन्ही दृष्टीने हे रिस्कीच आहे. नाही मला खात्री आहे की या खुनाकडं अर्जुनचं लक्ष जाणारच. आणि तसंही म्हटलं तरी अर्जुनने आपल्याला नाकीनऊ आणलंच आहे. आता ती बाई म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून रविराजची बायको आणि अर्जुनची आत्या पण आईसारखी असणारी बाई आहे. त्या बाईला जरी हात लावला ना तरी अर्जुन आणि रविराज वनवा पेटवतील. महिपत म्हणत असतो की ती बाई दहीहंडीमध्येच गचकायला पाहिजे होती, आणि जर आपण परत त्या भानगडीमध्ये पडलो तर हे प्रकरण आपल्यावरच शेकणार आणि मग ती रिसॉर्टची जागा एकशे तेरा टक्के आपल्या हातातून जाणार हेही नक्की. साक्षी म्हणते की अरे वा, तुम्ही लक्षात ठेवाल का ही गोष्ट? नाही नाही नाही, तुम्ही कशाला लक्षात ठेवाल ना, तुम्हाला हवा तसा प्लॅन तुम्ही करा, ओके. इकडे अर्जुन घरामध्ये एरझरे घालत असतो आणि विचार करत असतो की प्रतिमा आत्या जर बाहेरच आली नाही तर मी माझा प्लॅन तरी कसा वर्क करेल. त्याचवेळी प्रतिमा तिथे आलेली असते. प्रतिमाला बघून अर्जुन म्हणतो की आत्या तू आलीस, तू कशाला आली आहेस, पाणी प्यायला आली आहेस का? तेव्हा प्रतिमा खानाखुणा करून सांगते की नाही, बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आली आहे. मग प्रतिमा आता बाप्पाचं दर्शन घेत असते. त्याचवेळी त्याचवेळी अर्जुन हा प्रतिमाच्या खोलीत गेलेला असतो आणि कपाटातून प्रतिमाची तो एक साडी काढतो आणि म्हणतो की येस, आता मला प्रूफ नक्कीच भेटेल. अर्जुन प्रतिमा आत्याची साडी घेऊन तिथून निघून गेलेला असतो. नागराज महिपतला म्हणत असतो की मग महिपत काय आहे तुझ्या डोक्यात, मामच्या वहिनीला कसं मारायचं याचाच विचार करतोय ना, की आता तू तुझ्या लाडक्या लेकीचं ऐकणार आहेस? महिपत म्हणतो की नागराज शेठ, माझी पोरगी काही बिंडोक नाहीये. एक वार केल्यानंतर तो फेल जर झाला तर दुसरा वार करायचा नसतो, तोही लवकर, हे तिलाही कळतं आणि मलाही कळतं. नागराज म्हणतो की म्हणजे म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला, आता वहिनीला मारायचं नाही? याचा अर्थ तुझं काय म्हणणं आहे की प्रतिमा वहिनीला जिवंत ठेवायचं का आपण? काय रे महिपत, असं कसं काय बोलू शकतो तू? आणि तुझाच तर प्लॅन होता ना तिला मारण्याचा, मग आता असं का बोलतोयस? माहितीये का, अजूनही जेव्हा जी थंड नजरेने मला बघते ना तेव्हा सुद्धा माझ्या हातापायांतला जोर जातो. मला त्या प्रतिमाची फार भीती वाटते. कधी मला तर असं वाटतंय की ज्यावेळी ऍक्सिडेंट झाला त्यावेळी तिने मला बघितलं असेल आणि मग जर तिने मला बघितलं आणि तिच्यासमोर जर माझा चेहरा आला तर मग मात्र माझं काही खरं नाही.
हा नुसता विचार करून माझ्या तोंडाला कोरड पडते, काय करावं काही कळत नाही. परत म्हणतो की अहो नागराज शेठ कशाला टेन्शन घेताय, ती प्रतिमा उठणार, फक्त थोडासा वेळ द्या. सगळ्यात पहिल्यांदा रिसॉर्टचं काम केलं पाहिजे, जी जागा आपली रिसॉर्टसाठी घेतली गेली आहे ती परत मिळवली पाहिजे. तर इकडे arjun हा प्रियाला घेऊन हॉलमध्ये आलेला असतो. त्यावेळी तिथे asmita असते आणि sayali ही किचनमध्ये असते. arjun प्रियाला म्हणत असतो की ये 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 अगं हॉलमध्ये ये. तेव्हा प्रिया अर्जुनला म्हणत असते की अरे arjun काय झालंय, अगदी तुम्हाला झोपेतून उठून घेऊन आलायस, नक्की झालंय तरी काय? तर asmita म्हणते की हो ना arjun काय झालंय, मलाही बघायचंय, मला सांग तू काय आणलंय तन्वीसाठी. तेव्हा आता तन्वी अर्जुनला म्हणत असते की arjun अरे असं काय करतोयस, दे ना पटकन. आणि मुद्दामच sayali ला जळवण्याचा प्रयत्न करत असते की बघ तुझ्या नवऱ्याने माझ्यासाठी काहीतरी गिफ्ट आणलंय, आणि ती sayali ला लुक देत असते. आता sayali ची ही गोष्ट लक्षात येत असते. sayali अर्जुनला म्हणते की arjun तू पण ना अगदी मला झोपेतून उठवून आणला हा एका गिफ्टसाठी, बरं दे ना मला आता काय गिफ्ट देणार आहेस तू. मग अर्जुनने प्रतिमाच्या कपाटातून जी साडी घेतलेली असते ती साडी घेऊन आता तो प्रियासमोर येतो. प्रियाने डोळे मिटलेले असतात. मग arjun सरप्राईज असं म्हणतो तेव्हा प्रिया डोळे उघडते आणि अर्जुनच्या हातामध्ये साडी असते. ते बघून प्रिया त्याला विचारते की हे सगळं काय आहे? arjun म्हणतो की तुझ्या आईची साडी. प्रिया मात्र फार कन्फ्यूज असते की आईची साडी हा का घेऊन आलाय आणि मला का गिफ्ट म्हणून देतोय. प्रियाला काहीच कळत नसते आणि प्रियाचे एक्सप्रेशन त्या सगळ्या गोष्टी सांगत असतात. arjun मात्र प्रियाच्या चेहऱ्यावर असलेले एक्सप्रेशन बघत असतो आणि त्यावरनं अंदाज लावत असतो. मित्रांनो आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे. arjun sayali ला म्हणत असतो की अहो मिसेस sayali, तिला आत्याबद्दल काही वाटतच नाही, कारण मी तुम्हाला शंभर टक्के सांगतोय की ती आत्याची मुलगी नाहीच आहे. sayali अर्जुनला म्हणते की अहो तुम्ही असं का बोलताय, नका हो काही पण वाईट बोलू. आता समजा तुम्ही जे म्हणताय ते खरं असतं तर रविराज काकांना आतापर्यंत काही संशय आला नसता का या सगळ्या गोष्टीवर? तुम्ही एका गोष्टीचा विचार करा ना की प्रिया ही तन्वी आहे, या गोष्टीचे पुरावे तर त्यांनी पारखूनच घेतले असतील ना, शेवटी ते एक वकील आहेत आणि ते अशा तशा गोष्टींवर कसा काय विश्वास ठेवतील? अहो तुम्हाला नाही समजत आहे का की रविराज काकांसारख्या वकिलाला फसवणं काही शक्य आहे का? एवढं बोलून प्रिया तिथून निघून जाताच विचार करत असतो की सिनियरने नक्की कुठल्या पुराव्यांच्या आधाराने हे मान्य केलं की प्रिया हीच तन्वी आहे आणि आता ते पुरावेच या सगळ्या मिस्ट्रीची किल्ली असणार आहे. अर्जुनला आता ते पुरावे शोधायचे असतात. रविराजशी बोलणं करून नक्की कुठल्या पुराव्यांनुसार त्याने प्रियाला तन्वी असं घोषित केलंय याचा arjun आता पडताळा करणार असतो आणि arjun आता ह्या प्रकरणाच्या जास्तच खोलात जाणार असतो. अर्जुनला माहीत असतं की ह्या प्रकरणात sayali काय त्याला साथ देणार नाही, कारण sayali ला असं वाटत असतं की प्रिया हीच तन्वी आहे. परंतु अर्जुनला जो डाऊट आलेला असतो, अर्जुनला मात्र तो डाऊट आता मोडून काढायचा असतो आणि त्याला समजलेलं असतं की नाही, काही झालं तरी प्रिया ही तन्वी असूच शकत नाही, तन्वीमध्ये एकही गुण प्रतिमात्याचा नाहीये, तर ही तन्वी कशी काय असू शकते? तिच्या वागण्यातून बोलण्यातून ती प्रत्येक वेळी हे शो करत असते की तिचा किल्लेदार परिवाराशी काही संबंध नाहीये. हे प्रकरण काहीतरी वेगळंच आहे आणि या प्रकरणाच्या खोलाशी मला जायचंय, ह्या प्रियाचं मला भांडं फोडायचंय आणि ज्या काही पुराव्यांनुसार प्रिया ही तन्वी सिद्ध झाली होती आता त्या पुराव्यांपर्यंत मला पोहोचून पुन्हा त्या पुराव्यांची पडताळणी करायची आहे. कदाचित सिनियरकडनं काही गोष्टी राहून गेल्या असतील, परंतु आता मात्र मी ह्या सगळ्या प्रकरणाच्या खोलाशी जाणार आहे आणि हे प्रकरण काय आहे ना हे मला आता उघडून बघायचंच आहे. तर मित्रांनो, अर्जुनने तर आता ठरवलंय की तो प्रियाचा बँड वाजवणार आहे आणि प्रिया ही तन्वी नाहीये ही गोष्ट आता तो सगळ्यांना सिद्ध करणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं की अर्जुनला कुठले कुठले चॅलेंज येतील? प्रियाला अर्जुनचा हा प्लॅन समजेल का की अर्जुन प्रियाच्या विरोधात एवढं मोठं काहीतरी रचतोय? तर हे सगळं बघणं खूप रंजक ठरणार आहे. मित्रांनो, आजच्या या भागाबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला नक्कीच सांगा. And if you like my video please do subscribe, share and comment. Thank you. मित्रांनो, जर तुम्ही व्हिडिओ बघतच असाल तर प्लीज व्हिडिओला लाईकसुद्धा करा, कारण लाईक करण्यासाठी काही वेळ नाही लागत आणि तुमचा तो लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे.